हे बघा, हे बघा, हे बघा.
साईड पट्टी नाही.
झालं, झालं, संपलं.
संपलं याच्यावर काय
खाली गिटच.
ते जुनाच आहे.
हो.
आणि हे जुनाच आहे.
जुना जुना आहे खालचा. ते गिटीचा एका थर.
झालं, एवढे अर्थ रोड करायले.
जबाबदार याच्यानं बोला. तुम्हाला काय अडचण आहे?
मी उमरी या गावचा प्रथम नागरिक सरपंच प्रतिनिधी परमेश्वर मारुती ढवळे आहे. आमचे उमरी गाव म्हणजे हवेपासून 4 किलोमीटर अंतरावर आहे आणि या गावामध्ये आमच्या ऊस उत्पादक, केळी उत्पादक चांगल्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात होत असतो. तर त्या या जे रस्त्याचं काम आहे, हे रस्त्याचं काम जे कंत्राटदार करीत आहे ते अतिशय निकष दर्जाचं काम होत आहे. या रोडला कुठं मुरुम पडत नाही.
हे बघा, हे बघा, हे बघा.
साईड पट्टी नाही.
झालं, झालं, संपलं.
संपलं याच्यावर काय
खाली गिटच.
ते जुनाच आहे.
हो.
आणि हे जुनाच आहे.
जुना जुना आहे खालचा. ते गिटीचा एका थर.
झालं, एवढे अर्थ रोड करायले.
मी उमरी या गावचा प्रथम नागरिक सरपंच प्रतिनिधी परमेश्वर मारुती ढवळे आहे. आमचे उमरी गाव म्हणजे हवेपासून 4 किलोमीटर अंतरावर आहे आणि या गावामध्ये आमच्या ऊस उत्पादक, केळी उत्पादक चांगल्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात होत असतो. तर त्या या जे रस्त्याचं काम आहे, हे रस्त्याचं काम जे कंत्राटदार करीत आहे ते अतिशय निकष दर्जाचं काम होत आहे. या रोडला कुठं मुरुम पडत नाही, याची खोदही होत नाही आणि साईड पट्ट्यांना आहे ते मुरुम नाही, काही नाही, म्हणजे कोणतंच काम असं बराबर होत नाही. तर आमचं एकच म्हणणं आहे की बा शासकीय.